नमस्कार मंडळी, तर चला आता आपण या बादलीमध्ये मधुमालतीची दोन रोपं आहेत. रोपं म्हणजे दो वर्ष होऊन गेले त्यांना आणि आता यावेळेस त्यांना फुलं जास्त येत नाहीत, रूट रॉट झालेत. त्यामुळं मग मी आता ही मोठी बकेट घेतलेली आहे आणि या बकेटमध्येच मधुमालतीची झाडं लावणार आहेत, कारण तो खूप मोठा वेल असतो आणि टेरेसवर एवढी जागा नसते, तर मग म्हटलं याच्यात लावूया. तर त्यामध्ये मी होल करून अगोदर बकेटला कापड टाकून घेतले आणि त्याच्यावर छोटे छोटे विटाचे तुकडे ठेवलेत. त्यामुळं काय होईल, आपली ड्रेनेज सिस्टीम अगदी व्यवस्थित राहील आणि झाड झाडाची वाढ जी आहे ती चांगली होईल. तर अशा प्रकारे मी हे किचन वेस्ट आणि सुका कचरा सगळा बादलीमध्ये आता भरून घेत आहे. आणि चला तर मग करूया आज आपण आपल्या मधुमालतीला repot. मधुमालतीची फुलं दिसायला खूप सुंदर असतात. चला तर मग पटकन करूया repot. ही आहेत आपले मधुमालतीची झाडं आणि पाहू शकता आपण कशी दिसत आहेत. चला तर मग आता repot करून घेते. अशा प्रकारे repot करून झालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.